तम्मनगौडा रविपाटील यांना मातृशोक. जत तालुक्यातील जाडरबोबलाद गावच्या माजी सरपंच सौ दानम्मा ईश्वरप्पा रवी पाटील, वय पासष्ट वर्षे, यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्या भाजपच्या जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांच्या मातोश्री होत्या. सौ दानम्मा रवी पाटील यांच्यावर सांगली येथे मागील काही दिवसापासून उपचार सुरू होते. बुधवारी पहाटे त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात पती ईश्वरप्पा रवी पाटील, तीन मुलगे, एक मुलगी, सुना, जावई, नातवंडे असा मोठा परिवार आहे. सौ दानम्मा रवी पाटील यांनी जाडरबोबलादच्या सरपंच म्हणून अत्यंत उत्कृष्ट कारभार केला होता. त्यांचे पार्थिव सकाळी जाडरबोबलाद गावी आणण्यात येणार आहे. त्यांच्या निवासस्थानी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि सायंकाळी चार वाजता लिंगायत धर्म परंपरेनुसार अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.